तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मिशन उडान या अभिनव उपक्रमांतर्गत पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊसाहेब बिडकर विद्यालय अनभोरा येथे विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षात्मक उपाययोजना या संदर्भात विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. मूर्तिजापूर पोलीस स्टेशन ग्रामीण अंतर्गत ठाणेदार श्रीधर गुट्टे, भाऊसाहेब बिडकर विद्यालयाचे अध्यक्ष प्रकाश बिडकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला हेड कॉन्स्टेबल मुख्याध्यापक विजय इंगळे, अध्यापक संजय तायडे, मधुसूदन ढोरे, सुनील चव्हाण यांच्या उपस्थितीत कार्यशाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षेबाबत मार्गदर्शन केलं. जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मिशन उडान अंतर्गत या कार्यशाळेत दामिनी पथक, मार्शल पोलीस काका, पोलीस दिदी या अभिनव उपक्रमांतर्गत विद्यार्थी सुरक्षा दृष्टीने महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अंकिता मुंदे यांनी मार्गदर्शन केले. चाइल्ड हेल्पलाईन नंबर एक हजार अठ्ठ्याण्णव, एकशे बारा, good and touch, bad touch, मुला मुलींचे घरातून पळून जाणे, मित्रमैत्रिणींसह निर्जन स्थळी फिरायला जाणे, त्यामुळे होणारे घात व सदृश परिणाम, अनोळखी व्यक्तीशी मोबाईल वापरताना घ्यायची काळजी, मोबाईल गेमिंग व त्यांचे दुष्परिणाम यासह शालेय स्तरावर तक्रार पेटीत तक्रार दाखल करणे आदी विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या सुरक्षा व सुरक्षात्मक उपाययोजना करण्यासाठी या कार्यशाळेत पोलीस प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. याप्रसंगी भाऊसाहेब बिडकर विद्यालय अनभोरा येथील शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.